हाय कर, आता कर हाय. तुझं नाव सांग चल.
या.
सिया. पूर्ण नाव पप्पाचं?
सिया अंकित गायकवाड.
सिया अनिकेत गायकवाड. तर फ्रेंड्स, ही आहे आमच्या सरांची छोटीशी मुलगी. आली तू सांग सर्वांना, आज का आली इकडं?
मम्मीला ऑफिस आहे त्यामुळं.
मम्मीला ऑफिस आहे. आणि आजी कुठं गेली आहे?
आजी सोलापूरला गेली.
आजी सोलापूरला गेली आहे, म्हणून ती आज इथंच राहणार आहे दिवसभर आमच्या सोबत. राहणार आहेस ना?
हम्म.
अबे हात तेरा हात
तर फ्रेंड्स, आत्ता मी जेवण करतोय. हो ना? काय खाते तू सांग?
समोसा.
समोसा खाते ती.
खोकला खोकला आणि खाते है ना.
हम्म. प्लेट. <laughs> ये प्लेट है.
इसकी तुम्हारा.
तर फ्रेंड्स, आज मी डब्याला भाजी आणि भाकरी आणली. उशीर झालेला खूप, त्यामुळे भाकरी केली पटकन. आणि मेथीच्या भाजीसोबत भाकरी छान लागते. और इसने ये राईस लाया है और ये सर की खिचड़ी खा रहा है.
One hour later.
सगळ्यांना दे तू, सगळ्यांना दे.
नको बेटा, काय काय ना ना एक एक.
आम्हाला पण दे की. Thank you.
Welcome.
पप्पांनी आणले ना तुझ्या?
I B I B I B
तर फ्रेंड्स, आत्ता चार वाजलेत आणि मी झोपले थोडा वेळ आणि अचानकच मला ताप आणि थंडी वाजून आली.
N I.
अचानकच खूप भयंकर थंडी वाजली, त्यामुळे मी हे आउटर घातले. हो ना श्रेया?
Two.
Siya. त्यामुळं जरा आता बघू, संध्याकाळी दवाखान्यात जाते. जाता जाता थंडी आता परत कमी झाली, पण मला माझं स्वतःचंच अंग.
U.
तर फ्रेंड्स, इकडे आम्ही काय बनवतोय सई? रॅबिट बनवतोय.
Rabbit.
काय बनवतोय?
Rabbit.
थांबा, हलवू नको. अगं हलवू नको.
आता आम्ही हा यूट्यूबवरती बघून, थांबा, इथं असा झिरो काढायचं हे इथं असं करायचं. सीता सिया थांब, हलवू नका. आता हे कान तरी तर आम्ही परत फ्लॉप झालोय. हे जॉईन करायचे आणि इथं असे पाय बनवायचे. इथं पण हे, इथं असं, इथं नोज बनवायचे आणि इथं आईज बनवायचे. तरी बऱ्यापैकी जमलाय असं आम्हाला वाटतंय. जमला ना रॅबिट सिया?
हो.
छान आहे.
हो.
हा सियाचा रॅबिट आहे. जमतोय.
जाऊ दे तर.
हे जॉईन कर ना.
तोंडच नाही येत.
हा माझा, हा माझा आणि हा सियाचा. मी बिघडवला हा, परत जरा बरा आला. सियाने तर वाटच लावली हो ना. फ्रेंड्स, आपल्याला तर सिया रॅट काढायला शिकवणार आहे, शिकवणार आहे ना?
हो.
सो चला बघूया ती कसं रॅट काढते.
वन राऊंड.
तर फ्रेंड्स, मी आणि सिया खायला घेण्यासाठी आलोय, हो ना सिया?
हो.
येस. काय घ्यायचं? चॉकलेट पण नको. ते घ्यायचं का? फ्रुटी घ्यायची?
मी कोणता दिसतो?
हं?
Thank you.
चला. हम्म.
आपण सगळे ब्ल्यूच वाटतं.
नाही, तू त्याच्यात टाकते. तखा तखा तखा. आता परत मी कर, थांब, मी मिक्स करून देते. हम्म. डोळा दाख. सांग.
हा, पिंक.
कोणता आहे सांग.
पर्पल.
दाखवू?
हा. दीदी बघा, असं नाही.
अं, नाही बघत आहे. रेड.
नाही, ऑरेंज.
बरं, तू पण ये ना पुढे थोडं. थांब, चल. हा, असंच कर. दाखव एकदा मला. स्काय ब्ल्यू, बरोबर आहे. हा, आता घेऊ.
हम्म.
झाकून.
हम्म.
पॅरोट. तुला खायचंय पटपट, हो ना?
चिटिंग नाही करत.
नाही करते चिटिंग. हा,
हम्म.
रेड.
हम्म.
तीनच राहिले.
ते पण इंडियाचे.
व्हाईट पाहिजे ना?
हम्म? इंडियाचे आहे पण.
पॅरोट.
हम्म. बघा.
नाही बघितलं मी. मी चिटिंग करते का? नाही करत. करते.
नाही, दोन राहिले इंडियाचे.
ऑरेंज.
एकच राहिलं. बघायचं नाही, बघायचं नाही.
आता
नाही, डोळे बंदच करायचं.
एक मध्ये काय चूज करणार आहे आपण? बरं, ते करते. हा, रेड.
No.
मग मग आता परत खायचं का? नाही, खा आता. तेव्हा आपण एक फोटो काढू. फ्रेंड्स, आत्ता मी घरी चालले आणि सिया बाय कर, चला मला.
बाय.
सो चला, साडेसहा वाजलेत आणि मी घरी चाललेली आहे सध्या तरी. आधी दवाखान्यात जाणार आहे, मग घरी. तर फ्रेंड्स, इंजेक्शन घेतलंय मी. आत्ताच पोचले मी घरी. तर आता आवरायचे पटपट, देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. हे आमचं छोटंसं देवघर. तर फ्रेंड्स, खिचडी मी टाकले करायला. रोहित आलाय. सो आज खिचडीच म्हटलं बनव, कारण मला पण तब्येत खूप खूप बरोबर नव्हती त्यामुळे. आणि आता सॅलेड कट करायचं आहे मला. तर फ्रेंड्स, आता जेवण करतोय आम्ही दोघेजण. तर आज जेवणात फक्त खिचडी, सॅलेड आणि लोणचं आहे. सो पाहू शकता इकडे खिचडी केलेली आहे मुगडाळीची, मस्तपैकी सॅलेड, मुगडाळीची खिचडी आणि हे घरचंच लोणचं. सो आजच्यासाठी एवढंच. काय करायला आलोय आपण सांग?
चहा प्यायला आलो.
चहा पिते ती पण, ते एकदम थोडा घेतलाय हो ना. आणि आज सेकंड डे आहे आणि श्रेयास पण आली आमच्या showroom ला, हो ना.
हो.
कसा पिली तू? गटा गटा. आणि दूध पण कसं पिते?
तसंच.
तसंच.
ऐप में ऐप ऐप में कितना दिखा रहा है?
डिफरेंस कितना आ रहा है? Eighty six four two.
बड़ो बोलना तुझे वापस कितना दिया है बोला उसने, मेरे को भी नहीं पता.
Vehicle का जो है।
सिया.
हम्म.